बघा, लपाछपीचा खेळ चालू आहे. ती तिकडं बसली आहे, हे लपून बघते. पकड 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 तिला, पकड सुभे, पकड सुभा, पकड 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 पकड. हे खिते लपले. बा बा, पकड पकड त्याला, पकड, धर त्याला, धर धर याला, याला धर. लय आरामात बसले. धर धर, पकड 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 पकड, पकडलं पकडलं, पकड, धर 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 त्याला, धर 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 धर. हंगास हंगास हंगास. आता माझ्या मागं कशाला लपते त्याला? पकड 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 त्याला, पकड पकड पकड. सुभा, टप्या, धर तिला, धर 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 धर. सुबड्या, ए सुबू, इथंच लपायचं आहे आम्हाला. कोण आहे रे तिथं? कोण आहे रे? कोण लपलंय रे इथं? इथं कोण लपलंय रे? अय्या, टप्प्या लपलाय, टप्प्या लपलाय इथं. टप्प्या, भाऊ भाऊ भाऊ, कसं लपलंय? हा, खेळायचं ध्यान आहे. पकड सुबीला, धर तिला, तिला आरामात बसली. पकड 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 पकड. हा, धर की, थकलं. पकड पकड सुभा, धर त्याला, धर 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 त्याला, धर धर, पकड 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 त्याला.